प्रयागराजमधल्या कुंभमेळ्यामध्ये सर्वांच्या कुतूहलाचा विषय ठरतोय तो नागा साधू. ना अंगावर कुठलं वस्त्र, ना कुठली आभूषणं, सर्वांगाला फासलेला भस्म, गळ्यात लटकणाऱ्या रुद्राक्षाच्या माळा, लांबच लांब जटा आणि हातातलं धारदार त्रिशूळ हेच त्यांचं रूप. मात्र सांगून खरं वाटणार नाही की या साध्या सरळ आणि विरक्त वेशातल्या नागा साधूंनी एकेकाळी सनातन धर्माच्या रक्षणासाठी चक्क औरंगजेबाशी युद्ध पुकारलं होतं. इतकंच नव्हं तर औरंगजेबाच्या महाकाय सैन्याला त्यांनी पराभवाची धूळसुद्धा चारली होती. काय आहे नेमका या नागा साधूंच्या पराक्रमाचा इतिहास? औरंगजेबाशी त्यांनी युद्ध का पुकारलं होतं? या युद्धात नेमकं काय झालं? याचा घेतलेला बोलबिंदासनी आढावा. नमस्कार, मी नितीन शिंदे बोलबिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आद्य शंकराचार्यांच्या काळात आखाडा व्यवस्था सुरू झाल्याचं सांगण्यात येतं. शंकराचार्यांनीच बद्रीनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी आणि रामेश्वरम अशा चार मठांची स्थापना केली. या सुमारास दहा पंथामध्ये संन्यासी संघटन सुरू झालं होतं. सध्या तेरा आखाडे असून त्यामधील साधूंची संख्या लाखाच्या पटीत असल्याचं म्हटलं जातं. यातील महत्त्वाचे साधू म्हणजे नागा. हिंदू धर्म परंपरेत नागा साधूंचं स्थान मोठं आहे. त्यामुळेच कुंभमेळ्यात सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू हे नागा साधूच असतात. भस्म आणि राखेनं भरलेलं अंग एवढंच त्याला कारण नाही, तर देव, देश आणि धर्मापायी त्यांनी केलेला संघर्षही त्याकरिता कारणीभूत असल्याचं अभ्यासक सांगतात. मुघल सत्ता हाती आल्यानंतर कडवट आणि धर्मांध औरंगजेबाची दृष्टी इतर धर्म आणि त्यांच्या प्रार्थना स्थळांच्याकडे वळली होती. त्यानं मुस्लिम धर्म सोडून इतर धर्मांच्या विरोधात असहिष्णू आणि क्रूरतेचं धोरण स्वीकारलं. हिंदू धर्मियांना नाहक त्रास देणं, त्यांचं जबरदस्तीनं धर्मांतर घडून आणणं हा तर औरंगजेबाचा एक डाव होता. हिंदूंची प्रार्थना स्थळ उद्ध्वस्त करणं हा त्याचा एक कालमी त्यावेळेस कार्यक्रमसुद्धा होता. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचे मनसुबे उधळून लावले. मात्र धार्मिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या उत्तर भारतात औरंग्यानं उच्छाद मांडला. सोळाशे चौसष्ट साली औरंगजेबाची वक्रदृष्टी kashi vishwanath मंदिरावर पडली होती. बारा ज्योतिर्लिंगामधील एक असलेलं kashi vishwanath मंदिर हे हिंदू धर्मियांचं पवित्र तीर्थक्षेत्र आहे. हे औरंगजेबाला ठाऊक होतं, म्हणून त्यांनी kashi vishwanath मंदिराची तोडफोड करण्याची जबाबदारी इक्तिदार खान याच्याकडे दिली. इक्तिदार खानाला त्याकरिता मोठा फौजफाटासुद्धा देण्यात आला. हे बलाढ्य सैन्य घेऊन त्यानं वाराणसीकडं कूच केलं. औरंगजेबाचा हा हेतू समजताच नागासाधू एकवटले. आपला सनातन धर्म धोक्यात आहे. जेव्हा धर्म संकटात असतो तेव्हा हातात शस्त्र हाती घेणं हे आपलं कर्तव्य आहे, म्हणून आपल्यालाच आता धर्मरक्षक बनायचंय या विचारानं या नागासाधूंनी रणांगणात उडी घेतली. अद्यम इच्छाशक्ती, मधुसूदन सरस्वती आणि शिकवलेली शस्त्रविद्या आणि हाती असणारं शंकरांचं शिवशंकराचं त्रिशूळ या तीन गोष्टींच्या जोरावर त्यांनी औरंगजेबाच्या सैन्याशी कणखर लढा दिला. या लढाईत बनारसच्या महानिर्वाणी आखाड्याचे साधू आघाडीवर होते. प्राणांची बाजी लावून साधूजन लढले. औरंगजेबाच्या सैन्याला या नागा साधूंनी अक्षरशः सळो की पळो करून सोडलं. त्यांच्या त्रिशूलाचे घाव इतके तीव्र होते की मुघल सैन्यातील अनेकांची एका प्रहारात यमसदनी रवानगी झाली.
कित्येकांना लढवया साधूंनी मृत्यूचं पाणी पाजलं. साधूंचे ते रौद्ररूप पाहून औरंग्याचे सैन्य गडबडलं, गोंधळलं. साधूंशी कसा सामना करावा हे त्यांना कळेना. शेवटी वाट मिळेल तिथं हे सैनिक पळू लागले. काही तावडीतून सुटले तर काहींना नागा साधूंनी आसमान दाखवलं. ही ज्ञानवापीची लढाई नागा साधूंच्या शौर्याने गाजवली गेली. नागा साधूंच्या या शौर्यकथा औरंगजेबापर्यंत पोहोचल्या आणि तो हादरून गेला. पुढची पाच वर्ष काशी विश्वनाथ मंदिरावर हल्ला करण्याचा विचारही त्यांच्या मनाला शिवला नाही. इतका धसका औरंगजेबानं घेतला होता. पुढे तब्बल पाच वर्षानंतर नऊ एप्रिल सोळाशे एकोणसत्तर रोजी औरंगजेबानं पूर्वीपेक्षा कितीतरी पटीनं सैन्य वाढवलं आणि लाखोंचं सैन्य सोबत देऊन त्यानं इक्तिदार खानाला पुन्हा वाराणसीकडे पाठवलं. दुसऱ्या युद्धातही नागासाधू पूर्वीच्याच द्वेषानं मैदानात उतरले. औरंगजेबाच्या सैन्याशी त्यांनी निकराचा लढा दिला. मात्र प्रचंड फौजफाटा आणि आधुनिक शस्त्रापुढं त्यांचा टिकाव लागला नाही. तरी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी रण सोडलं नाही, ते लढतच राहिले. यात अनेक साधू धारातीर्थ पडले, त्यांना वीरगती प्राप्त झाली. नागा साधूंवर मात केल्यानंतर औरंगजेबाच्या सैन्यानं काशी विश्वनाथ तीर्थक्षेत्राची नासधूस केली. मात्र तरी नागा साधूंचं शौर्य, पराक्रम अनेकांना प्रेरणा देऊन गेला. आजही नागा साधूंच्या मुघलांच्या विरोधाच्या पहिल्या लढाईच्या गोष्टी अभिमानानं सांगितल्या जातात. आध्यात्मिक शक्तीचं बळ ही नागा साधूंची ताकद मानली जाते. त्या बळावरच त्यांनी मुघलांना आसमान दाखवलं. देव, देश आणि धर्मरक्षण हाच आजही नागा साधूंचा प्राधान्यक्रम असल्याचं दिसतं. तुम्हाला नागा साधूंच्या पराक्रमाचा इतिहास कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.